29 डिसेंबर हा जो दिवस आहे ना, हा प्रत्येक सांगलीकरांसाठी अभिमानाचा दिवस आहे. हा आता हे का म्हणते मी हे तुम्हाला कळालं असेलच आणि जरी कळालं नसेल तर आत्ता कळेल. मी आरजे नीलू Radio Orange मधून आणि आज मी आलेली आहे विष्णुदास भावे नाट्यगृहामध्ये, जिथे 100वे अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाची मुहूर्तमेढ रोवली जाणार आहे. आता फक्त मीच नाही तर सगळेच लोक ना आतुरतेने वाट बघत होते की कार्यक्रम कधी सुरू होतोय आणि त्यासोबतच प्रमुख पाहुण्यांची देखील वाट बघत होते. आणि या प्रमुख पाहुण्यांचं स्वागत जे आहे ना ते एक स्वागत गीत गाऊन झालं. आणि आता स्वागतानंतर येतो तो सत्कार समारंभ. माननीय श्री डॉक्टर जब्बार पटेल, मान्य श्री सुरेश भाऊ खाडे, मान्य श्री विजय गोखले, मान्य श्री प्रशांत दामले आणि यासारखे अनेक प्रमुख पाहुणे जे आहेत ना या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि या सगळ्यांचा सत्कार जो आहे तो अगदी उत्साहामध्ये पार पडला. आता सगळे लोकच ज्या गोष्टीची वाट बघत होते, आतुरतेने वाट बघत होते, ती गोष्ट म्हणजे ही मुहूर्तमेढ जी आहे ती कधी रोवली जाते आणि या नाट्य संमेलनाला कधी सुरुवात होतीये. आणि ती सुरुवात देखील झाली आणि ते देखील नाटकासाठी जी घंटा आधी वाजवली जाते ती घंटा वाजवून. आणि या कार्यक्रमापाठीमागे एक महत्त्वाचा हात होता तो म्हणजे चितळे समूहाचा. आणि चितळे समूहाचे जे गिरीश चितळे आहेत ना यांच्यासोबत देखील थोड्याशा गप्पा झाल्या. यामध्ये तुमचा एक महत्त्वाचा हात आहे आणि काय अनुभव आहे या सगळ्या पाठीमागे?
सांगली ही नाट्यपंढरी आहे आणि सांगलीमधून महाराष्ट्रात नाट्य संस्कृतीचा एक मोठा उदय आणि इतिहास आहे. आणि त्या अर्थाने ज्यावेळेस 100रावं नाट्यसंमेलन होतं आहे त्यावेळेस त्याची मुहूर्तमेढ सांगलीत व्हावी असं नाट्य परिषदेने ठरवलं आणि ती खरोखरच आपल्या दृष्टीने, सांगलीच्या दृष्टीने अभिमानाची गोष्ट आहे आणि त्यामुळे आम्ही याच्यात सामील झालो.
आणखीन असे खूप सारे कार्यक्रम जे आहेत ते चितळे उद्योगाच्या अंतर्गत होत असतात आणि त्याबद्दल काय सांगाल? एक त्या पाठीमागला हेतू जो आहे तो आपल्या प्रेक्षकांना काय सांगाल?
समाजामध्ये जे चांगलं आहे ते समाजापुढे प्रथम क्रमांकाने यायला पाहिजे आणि त्याच्यामुळं समाजामध्ये इतरांना त्याची एक प्रेरणा मिळते आणि काम चांगलं होतं असा आमचा एक दृढ विश्वास आहे. कारण आम्ही स्वतः आमचा व्यवसाय करतो, त्याच आत्मविश्वासाने करत असतो. ते करत असताना सामाजिक क्षेत्रामध्ये किंवा ते सांस्कृतिक असेल, खेळ असेल, क्रीडा असेल, सर्वच विभागांमध्ये जे सांगली परिसरामध्ये चांगलं होतं त्याच्यामध्ये कायमच आम्हाला एक सपोर्टिंग रोल करणं एक आमचं कर्तव्य आहे असं वाटत असतं. त्यामुळे आम्ही तसं त्यांना सहाय्य करत असतो.
Thank you so much sir. आज आपल्यासोबत आहेत बऱ्याच सिरियलमध्ये, फिल्ममध्ये आपण बघितलं असाल विजय गोखले सर. सर, पहिल्यांदा तर नाट्य पंढरीमध्ये आमच्या स्वागत आहे तुमचं.
काय माहिती का, आम्ही प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे नाटकं होतात ती ती आमच्यासाठी पंढरीच आहे, ते ते आमच्यासाठी तीर्थक्षेत्रच आहे. पण तरी खऱ्या अर्थाने नाट्य पंढरी जिथे मुहूर्त झाला कलेचा, 1843 मध्ये सीता स्वयंवर नाट्य इकडे मुहूर्त झाला, त्या नाट्य पंढरीमध्ये मुहूर्त होतोय, मुहूर्त मेढ रोवली जाते 100व्या संमेलनाची, त्याचा मला प्रचंड आनंद आहे. म्हणजे आम्ही नाट्य संमेलन एखाद्या सणासारखं अटेंड करत होतो. यावर मी एक कलाकार म्हणून देखील आहे आणि त्याचबरोबर मी ज्याला सोप्या भाषेत सेन्सॉर बोर्ड आणि आपल्या मराठीमध्ये सोप्याच मराठीत माहिती असलं पाहिजे, रंगभूमी प्रयोग परिनिरीक्षण मंडळाचा अध्यक्ष, या दोन्ही नात्याने मी आज इकडे हजर आहे. त्याचा मला मनस्वी आनंद होतोय. आणि सांगलीसारख्या ठिकाणी होतोय, झाला मुहूर्त झाला, संमेलन झालं खरं सांगायचं तर माझ्या मते. बस आता हा मुहूर्त मनात ठेवायचा, त्याच्या पवित्र आठवणी मनात ठेवायच्या आणि रंगभूमीच्या उत्कर्षासाठी आम्ही लोकांनी कामाला लागायचं, एवढंच काम आहे असं मला वाटतं.
हे जे 100रावं नाट्य संमेलन आहे याचं रूप जे आहे पुढे काय काय असणार आहे आणि काय काय आपल्याला बघायला मिळेल?
नाही, नाही, विविध प्रकारचे कार्यक्रम बघायला मिळतील. अनेक गावातल्या लोकांना देखील याच्यामध्ये वाव देण्यात आलेला आहे, ज्याच्यात एकांकिका स्पर्धा आहेत, नाट्यगीत स्पर्धा आहेत, नाट्यसंगीत स्पर्धा आहेत, मोनो ॲक्टिंग, नाट्यछटा, नाट्यप्रवेश अशा विविध कलांना लगटलेल्या ज्या कला असतात त्याच्या अनेक स्पर्धा आहेत. त्याच्या पारितोषिक विजेत्यांना ना कुठेतरी वाव दिला जाणार आहे या नाट्य संमेलनामध्ये.
त्या सरांना सांगा जरा एक फोटो काढायचा मला.
या याच्यामध्ये आणि विविध गावांमध्ये जिथे जिथे शाखा आहे ते शाखा नसलेल्या ठिकाणी येईल. म्हणजे तळेगावात होणार आहे, तुमच्या अहमदनगरला आहे, सोलापूरला आहे, मुंबई आहे, रत्नागिरी आहे, उस्मानाबाद आहे, बीड आहे, नाशिक आहे, अशा विविध ठिकाणी याचं आयोजन दिमागदाररित्या केलं जाणार आहे.
तिकडून त्या साईडून काढा.
कारण हे 100वं संमेलन आहे. 99चा आनंद वेगळा असतो आणि 100चा आनंद वेगळा असतो, तसं आहे. आणि 99च्या प्रेशरनंतर 100 तोच खेळाडू करू शकतो जो स्टेडी असतो मानसिकदृष्ट्या, शारीरिकदृष्ट्या, सर्वच दृष्ट्या.
पूर्ण पूर्ण काढा. दोघांचा लांबून.
तशी नाट्य परिषद आता आपण दामलेंच्या नेतृत्वाखाली खूप छान काही करेल अशी मला अपेक्षा आहे.
नक्कीच खूप साऱ्या गोष्टी आपल्याला बघायला मिळतील याच्या अंतर्गत. पण एक छोटीशी गोष्ट जाणून सगळ्यांनाच अर्थात जे नाट्य कलाकार आहेत की त्या नाट्य कलाकारांसाठी काही स्पेशल केलं जाईल का किंवा त्यांच्यासाठी काय काय केलं जाईल?
शिबिरं घेतली जातील, उद्या भाषा मराठी, शुद्ध मराठी शिकवण्यात येईल, भाषा कशी बोलावी ते सांगण्यात येईल.
माझा आणि त्यांचा दोघांचा एकत्र आडवा फोटो.
एकंदरीत कलेमध्ये, कला प्रांतात उत्कर्ष करायचा झाला तर खरोखर जेन्युइनली काय आवश्यक आहे, नाही तर प्रत्येकजण स्वतःला बच्चन समजायला वेळ लागत नसतो.
तिकडून तिकडून लांबून काढा दोन्ही एकत्र. अजून काढा पाहिजे.
हे अनफॉर्च्युनेट गोष्ट आहे. आणि कलाक्षेत्रात फार पटकन बच्चन समजतात, तसं नाही. ते बच्चन होण्यासाठी खूप काही करावं लागतं याचं ज्ञान दिलं जाईल, एज्युकेट केलं जाईल, प्रॉपररित्या एज्युकेट केलं जाईल. उगाच कधी शिकवण्याचा आव नसेल, त्यात खरोखर शिक्षण असेल अशी अपेक्षा मला आहे.
नक्कीच. आणि जे काही आता नवीन नाट्य कलाकार आहेत किंवा आणखीन जे काही नाट्य कलाकार आहेत त्यांना खूप जास्त फायदा होणार आहे या सगळ्याचा. आणि thank you so much sir, वेळात वेळ काढून आम्हाला वेळ दिला त्याबद्दल.
Radio Orange, मस्त नाव आहे Orange, मस्त राहत असेच. हां, Orange खूप चांगल्या चांगल्या गोष्टी अरेंज करत राहा. शुभेच्छा तुम्हाला.
Thank you so much sir. 100व्या नाट्य संमेलनाची मुहूर्तमेढ आता इथे रोवली जाते. सर, काय सांगाल तुमचा अनुभव आणि या साऱ्या क्षेत्रामध्ये तुमचा देखील कुठेतरी एक हात आहे, तर काय अनुभव आहे तुमचा?
हो. नाही, सांगलीत आल्यापासून 76 पासून मी भावे नाट्यगृहाशी संबंधित आहे आणि नाट्यकर्मी म्हणून, रंगकर्मी म्हणून, कलाकार म्हणून इथे मी नोंद आहे. IMAचे गेले कित्येक वर्षात, म्हणजे 20-25 वर्षात IMAचे डॉक्टर्सना कलाकार म्हणून मी रंगकर्मी म्हणून आणि कलाकार म्हणून त्यांची ओळख करून देऊन त्यांना तयार केलं. रंगकर्मी तयार करण्याचं काम हे गेल्या 20-25 वर्षात सतत करत आलो मी. हा सगळ्यात महत्त्वाचा भाग. आणि आज 100व्या नाट्य संमेलनाच्या मुहूर्तमेढीच्या वेळी इतर सगळे मान्यवर, जब्बार पटेल, मंगल राजे भोसले, मंत्री महोदय, हे सगळे जे आहेत यांच्याबरोबर या मुहूर्तमेढीच्या साक्षीला मी होतो, हे कलाकार म्हणून मला भाग्य वाटतं आणि त्याचा आनंद मला सगळ्यात जास्त आहे.
आणि अशा अनेक कलावंतांना आज मी खरं तर भेटले आणि तो अनुभव थोडासा वेगळा होता आणि कदाचित जे या नाट्यसंमेलनाला आले होते त्या सगळ्यांच्या बाबतीत असंच झालं असेल. बाकी आणखीन अशा खूप साऱ्या गोष्टी मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहीनच, पण त्यासाठी स्टे ट्यून्ड.